मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल क्रॉस उस्मानाबादी 5पाठी आणि 5बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला या शेळ्या पहा, या शेळ्यांचे पिल्ल आहेत ते 5पाठी आणि 5बोकड. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण, मोठ्या मापाच्या प्युअर उस्मानाबादी शेळ्या आहेत या. आणि या शेळ्यांचे हे पहा 5पाठी आणि 5बोकड हे आहेत विक्रीसाठी. 10 पिल्ल, 4 ते 4.5 महिन्याचे पिल्ल आहेत मित्रांनो. सरासरी वजन 25 किलोच्या आसपास. पिल्लांचा बाप आहे टॉप क्वालिटी बीटल, 42 हाईटचा ब्रीडर आहे. पाहू शकता आपण क्वालिटीमध्ये पिल्ल आहेत. नवीन शेळीपालन कोणी करणार असेल त्यांच्यासाठी खरेदी योग्य राहील मित्रांनो. टॉप क्वालिटी बीटल क्रॉस उस्मानाबादी 5पाठी आणि 5बोकड, चांगले पिल्ल आहेत. गाव फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 8605348547. हे 10 पिल्लं आणि एक बिटल शेळी पण आहे मित्रांनो विक्रीसाठी, ती पण आपण पुढे पाहणार आहोत. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये ही पहा शेळी, फ्रेश 8 दातावर, उंची 35-36 आहे अंदाजे, 1.5 महिन्याच्या आसपास गाभण आहे, खाली समजून देणे आहे ही. तर नक्की संपर्क करा मित्रांनो खालील नंबरवर कुणाला खरेदी करायचं असल्यास. ही बिटल शेळी आणि 5पाठी आणि 5बोकड बीटल क्रॉस उस्मानाबादी. धन्यवाद.